हृदयस्पर्शी कथा. आज सुलाताई आणि अण्णा प्रचंड चिडले होते. आमचा मुलगा आम्हाला सांभाळत नाही म्हणून सांगत होते. एकुलता एक मुलगा असल्याने लाडाकोडात वाढवलं बघा. लहानपणापासूनच होतं नव्हतं सगळं त्याच्यासाठी पणाला लावलं. गावात होतं तेवढं शिक्षण त्याला तिथे दिलं. नंतर शिक्षणासाठी शहरात पाठवलं. शहरात इंजिनियर झाला आणि मुंबईला नोकरीला लागला. नंतर त्याचं लग्न केलं. आयुष्यभर त्याच्यासाठी रक्त आटवलं. आमच्याकडे होतं नव्हतं ते सर्व त्याच्या नावावर केलं आम्ही. त्याने मुंबईला फ्लॅट घेतला आणि आम्हाला म्हणतो, तुम्ही आमच्यावर काही उपकार केले नाहीत, तुमचं कर्तव्यच होतं ते. आम्ही दिलेला पैसा पण त्याला आता कमी वाटतोय. त्याला अजून पैसे कमवायचे म्हणून तो आमच्याच घरातून आम्हाला बाहेर काढतो. तिथे भाडेकरू टाकायचं म्हणतोय. नाहीतर तुम्ही भाडं द्या, पाचशे रुपये कमी करतो. आता तर निर्लज्जपणाचा कळसच झाला आहे. मी वकील या नात्याने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. तुम्हा ज्येष्ठ नागरिकांसाठी काही कायदे आहेत. कायदा दोन हजार पाच प्रमाणे केस होईल. ती केस उपविभागीय अधिकारी यांच्याकडे करावी लागते. ज्या आईवडिलांचे वय अठ्ठावन्न वर्षापेक्षा जास्त असतं, ज्यांना मुलं सांभाळत नाही त्यांच्यासाठीच हा कायदा आहे. तुम्हाला मी त्याची काही कागदपत्र सांगतो. ती तुम्हाला केस स्वतःची स्वतःच लढावी लागेल. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला सर्व प्रकारची मदत करेल. कागदपत्रांची यादी घेऊन दोघेही गेले. अण्णांचं गावात एक गॅरेज व थोडी शेती होती. त्यावरच त्यांचा पूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हायचा. अण्णा एका गॅरेजवर गाडी दुरुस्त करण्याचे काम करायचे. गाडी दुरुस्त करण्याचे काम अण्णा खूप वर्षापासून करत होते, म्हणून गाडीला हात लावताच कुठे दुरुस्त करायची हे त्यांना लगेच कळायचं. म्हणून अण्णांना मोठमोठ्या घरातील लोकही गाडी दुरुस्त करण्यासाठी घ्यायला यायचे. कधी कधी कामात व्यस्त असल्यामुळे अण्णांना रात्रही व्हायची. सुलाताई अण्णांची वाट बघत असायची. सुरेश लहान असायचा म्हणून तो जेवण करून रात्री झोपून जायचा. आपले अण्णा रात्री कधी येतात हे त्याला माहितीही नसायचं. उठण्याच्या आधीच अण्णा कामावर गेलेले असायचे. गॅरेजवरच्या कामाबरोबरच अण्णा व सुलाताई शेतातले कामही करायचे, जेणेकरून घराला हातभार लागेल. मुलाला खूप शिकवायचे, मोठे करायचे. मुलगा नोकरीला लागला की आपण आराम करू असं दोघांनीही ठरवलं होतं. सुरेश दहावीला गेला तसा त्याला वाईट संगतीचा नाद लागला. मुलांबरोबरच एकदा सिगारेट गुटखा खाताना सरांनी बघितला म्हणून सरांनी त्याला चांगलाच चोप दिला. आई बाप कष्ट करतात आणि पोरगा सिगारेटी फुकतोय, परत व्यसन करणार नाही असं म्हण, असं सर म्हणत होते. तो उलट सरांनाच वेडंवाकडं बोलू लागला. प्रकरण हेडमास्तरांपर्यंत गेलं. मग त्यांनी वडिलांना शाळेत घेऊन ये, नाहीतर बसू देणार नाही असा दमच दिला. सुरेशने घरी जाऊन अण्णांना मारल्याचे सांगितले. अण्णा दुसऱ्या दिवशी शाळेत येऊन शिक्षकांना म्हणाले, नापास झाला तरी चालेल, पण मारत जाऊ नका. सुरेश एकुलता एक लाडावलेला व बिघडलेला मुलगा होता. आई अण्णांनी नको तेवढे लाड केले होते त्याचे. मागेल ती वस्तू त्याला वेळेत मिळायची. त्याला इंजिनिअरिंग करण्यासाठी पाठवलं तेव्हा तो कॉलेजला जात असतानाच दारू प्यायला लागला. एके दिवशी दारू पिऊन तो घरी आला. आई अण्णांना तर धक्काच बसला.
तो कॉटवर आडवा तिरपा पडलेला होता. पायात बूट तसेच होते. दोन तीन दिवस तर आई व अण्णांना काय बोलावे हे सुचत नव्हते. अण्णांना त्याच्या नातेवाईक व मित्रमंडळीने सांगितलं की पोरगं वाया जाईल त्यापेक्षा त्याचं लग्न करून टाका. जबाबदारी अंगावर पडली की ठिकाणावर येईल तो. मग सुरेशचे लग्न करण्यात आले. सुनबाई घरी आली. एक वर्ष असेच गेले. एक दिवस सुरेश आई अण्णांना म्हणाला, घर जमीन माझ्या नावावर करा. त्यामुळे मला घरावर व जमिनीवर कर्ज काढून काहीतरी बिझनेस करता येईल. आई म्हणाली, तुझी कल्पना चांगली आहे पोरा, पण आमच्यानंतर हे सगळं तुझंच आहे. आम्ही राबतो हे कोणासाठी? फक्त तुझ्यासाठीच ना. अण्णा शेतीवरून रात्री उशिरा घरी आले. मग सुलाताईने सर्व त्यांच्या कानावर टाकलं. सुरेशने अण्णा घरी आल्याचे पाहताच तो अण्णांना म्हणाला, मला बिझनेस करायचा आहे आणि त्यासाठी मला कर्ज काढायचं आहे. शेत आणि घर माझ्या नावावर करा. आम्ही काही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. असं ताडकन बोलून तो आतल्या खोलीत निघून गेला. आई अण्णांना ही गोष्ट खूपच मनाशी लागली. काही दिवसातच दिवाळी होती. मग सुरेशने घरात धिंगाणाच घातला. तो उठता बसता आई अण्णांना बोलू लागला. मग एक दिवस आई अण्णांनी पण विचार केला, आपल्यानंतर सर्व काही त्याचंच आहे, मग आता दिलं तर काय फरक पडतो? सुरेशलाही आता मूलबाळ झालं होतं. बायको सांगेल तीच पूर्व दिशा, ती सांगेल तसाच तो वागायचा. एके दिवशी सुरेशची बायको त्याला म्हणाली, मी आजपासून आई अण्णांचा स्वयंपाक करणार नाही. प्रत्येक गोष्टीत नाव ठेवत असतात ते. सासरची मंडळी ही त्याला चांगलीच फूस लावत होती. आता एकाच घरात दोन चुली झाल्या होत्या. सुरेशचं दारू पिण्याचं प्रमाण वाढतच गेलं. कधी कधी तो रात्री अपरात्री बायकोला मारायचा, शिवीगाळ करायचा. सुनबाई आई अण्णांनाच दोष द्यायची. ती म्हणायची, तुम्ही जर जमीन त्यांच्या नावावर केली असती तर ते असे वागलेच नसते. अण्णांना त्यांचे पूर्वीचे दिवस आठवले. काबाडकष्ट करून शेती विकत घेतली, घर बांधलं, मुलाचं लग्न केलं आणि वंशाच्या दिव्याने हे काय चालवले हे त्यांना काही समजतच नव्हतं. असेच दिवस जात होते. एके दिवशी तर सुरेश खूपच दारू पिऊन घरी आला. आई अण्णा अंगणातच बसले होते. घरी येत असतानाच आई अण्णांना शिव्या द्यायला सुरुवात केली. बापलेकाचं भांडण सुरू झालं की आईला काळजात धस्स व्हायचं. आजूबाजूची लोकं गंमत बघायची, पण पुढाकार मात्र कोणीही घेत नव्हतं. हा प्रश्न कसा सोडवायचा हेच मुळी त्यांना समजत नव्हतं. एके दिवशी तर भांडण इतकं कडाक्याचं झालं की सुरेशने दारू पिऊन आपल्याच वडिलांवर हात उचलला. आईला जीव नकोसा व्हायला लागला. मग अण्णा संताप करतच म्हणाले, करून टाकू त्याच्या नावावर सर्व काही, नाहीतर जगू नाही देणार हा. सुलाताई आता चांगल्याच कडाडल्या होत्या. काही नको त्याच्या नावावर करायला. त्याला लाज कशी वाटली नाही बापावर हात उचलायला? त्याचा हात कसा नाही निखळला? असं म्हणतच त्या खूप रडू लागल्या.
या रोजच्याच वातावरणाला अण्णा कंटाळले होते. मग त्यांनी ठरवलं, करून टाकू याच्या नावावर सर्व. मग त्यांनी सुनेला व मुलाला आवाज देऊन रजिस्ट्रार ऑफिसला यायला सांगितलं. अण्णांनी सर्व घर, जमीन मुलाच्या नावावर केलं व उदास मनाने ते घरी परतले. त्या दिवशी आई अण्णांना जेवणही गेले नाही. मुलगा शिकेल, मोठा होईल, नोकरी करेल, म्हातारपणाची काठी होईल असे त्यांना वाटत होते. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. सुलाताई मात्र मनाशीच बोलत होती. आज सुखी असतील दोन्ही, आईबापांना त्रास देऊन. मनासारखं झालं सर्व त्यांच्या. अण्णांना मनाशी वाटत होतं की आता सुरेशला पश्चाताप होईल. आपण आई अण्णांशी असं वागायला नको होतं. तो आता नीट वागेल आणि आपण पण मोठं मन करून त्याला माफ करू. शेवटी पोटचा पोरगा आहे तो. तीन चार महिने असेच गेले. एक दिवस सुरेश अण्णांना म्हणाला, आम्ही मुंबईला जात आहोत, तुम्ही राहा येथे सुखात. अण्णा सुलाताईला म्हणाले, बघ मी म्हणत होतो ना, एक दिवस त्याला कळून चुकेल. सुरेश व त्याची पत्नी अण्णा आईला काही न सांगताच मुंबईला निघून गेले. आता कुठे आई अण्णांना शांततेचे दिवस लाभले होते. दोन तीन महिन्यांनी सुरेश गावी आला व आईला म्हणाला, हे घर माझ्या नावावर आहे. मला या घरात भाडेकरू टाकायचं आहे. जर तुम्हाला इथे राहायचे असेल तर तुम्हाला भाडे द्यावे लागेल. इतर लोकांपेक्षा पाचशे रुपये कमी दिले तरी चालतील. मी मुंबईला घर घेतलं आहे, त्याचा हप्ता असतो. मला पगारही कमी आहे. आईचं तर अवसानच गळलं. डोकं गरगरायला लागलं. वंशाचा दिवा म्हणून लाडाने वाढवलेलं सगळं त्याच्या नावावर केलं. म्हातारपणाचा आधार म्हणून सगळं त्याच्या नावावर केलं, पण झालं उलटंच. मुलाने त्यांना त्यांच्याच घरातून सामान आवरायला सांगितलं. दोघांनी मिळून सामानाची आवराआवर केली व एक भाड्याची खोली घेतली. त्यांच्यासमोरच त्यांच्याच मुलाने त्यांचं घर भाड्याने देऊन टाकलं. मुंबईला घर घेतलं म्हणून त्याने दोन एकर जमीनही विकून टाकली. सर्व काही त्याची बायको सांगेल त्याच पद्धतीने चाललं होतं. आई अण्णांचा कोणताही विचार त्याने केला नाही. सगळं काही सहन करण्याच्या पलीकडे गेलं होतं. आठवडाभराने दोघेही वकिलाकडे आले. मी त्यांना ज्येष्ठ नागरिक कायदा कलमानुसार अर्ज करून दिला. कसा नोंदवायचा हे सगळं सांगितलं. काही दिवसातच प्रांतांनी नोटीस काढली. तीन महिने केस चालली. बापाविरुद्ध पोराने जोरदार उत्तर द्यायला सुरुवात केली होती. नको नको ते आरोप तो वडिलांवर करत होता. तीन महिन्यांनी केसचा निकाल लागला. दरमहा वीस हजार रुपये आईवडिलांना सुरेशने द्यायचे असा आदेश निघाला. बऱ्याच दिवसांनी दोघेही खूप आनंदी झाले. आई अण्णांच्या चेहऱ्यावर विलक्षण चमक दिसत होती. सहा महिने असेच गेले. सुरेशने पैसे आईवडिलांना दिले नाही, त्यामुळे त्याच्या विरोधात वॉरंट निघाला. पोलिसांनी पकडून आणलं. मग वेळच्या वेळी पैसे भरू लागला. आई अण्णांना पेन्शन सुरू झाली होती. खरं म्हणजे आता काम करण्याची त्यांना गरजच नव्हती. कायद्यानेच त्यांची सोय केली होती.
साठीला आलेले अण्णा अजूनही थकले नव्हते. फक्त मुलाच्या काळजीत होते एवढंच. एक दिवस सुलाताई आणि अण्णा दोन वर्षांनी परत माझ्या ऑफिसला आले. साहेब, आम्हाला नको त्याच्याकडचे पैसे. अर्ज रद्द करा म्हणून सांगत होते. मी विचारले, का? ते म्हणाले, पैसे द्यावे लागेल, जबाबदारी पडली तर मुलगा सुधारेल असे वाटत होते, पण तो जास्तच बिघडत गेला. आम्हाला नको त्याचे पैसे. मग त्यांच्या सांगण्यावरून अर्ज रद्द केला. पावसाळ्याचे दिवस होते. एके दिवशी मी ऑफिसमध्ये बसलेलो असतानाच दारापुढे एक फोर व्हीलर थांबली. तिच्यातून सुलाताई व अण्णा उतरले. मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहिलो. अण्णा ऑफिसमध्ये येऊन माझ्या समोरच्या खुर्चीत बसले. अण्णा, काय चमत्कार हा! मुंबईला गेलेत की काय? नाही हो. एके दिवशी एका मोठ्या कंपनीचे मॅनेजर गावात आले होते. त्यांची गाडी बिघडली आणि मी ती दोन मिनिटांतच दुरुस्त करून दिली. ते माझ्याकडे बघतच राहिले. एवढ्या झटपट गाडी कशी दुरुस्त झाली म्हणून त्यांनी मला विचारले. तेव्हा मी मला गाडीमधले असलेले ज्ञान त्यांना सांगितले. मग त्यांनी मला त्यांच्याच कंपनीत कामाला लावलं. आता माझ्याच हाताखाली पंधरा वीस मुलं काम करतात. काही गप्पागोष्टी करून अण्णा सुलाताई जाण्यासाठी निघाले. अण्णांनी माझा हात हातात घेतला व म्हणाले, एकुलता एक लेक असल्याने सर्व काही केलं, पण व्यर्थ गेलं. खरं सांगू, जेवायला ताट द्यावं पण बसायला पाठ देऊ नये. भरल्या डोळ्यांनी अण्णा व सुलाताई निघून गेले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.